बालविवाह ही एक सामाजिक विकृती असून ती मुळापासून उखडून टाकण्यासाठी समाजमनाचं प्रबोधन होणं आवश्यक आहे, असे उद्गार योगिता बागे यांनी काढले. कोल्हापूर जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या मार्गदर्शनाखाली कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बालविवाह मुक्त महाराष्ट्र आपला संकल्प अभियान 15 ऑक्टोबर 2025 ते 26 जानेवारी 2026 या 100 दिवसाच्या कालावधीमध्ये राबवण्यात येत आहे. बालविवाह मुक्त महाराष्ट्र आपला संकल्प अभियान या उपक्रमांतर्गत दूधगंगा विद्यालय कागल आणि जिल्हा महिला व बालविकास विभाग कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमानं विशेष आयोजित प्रबोधन कार्यक्रमाच्या निमित्तानं त्या बोलत होत्या. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक अशोक बुगडे तसेच सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. पुढे त्या म्हणाल्या, विद्यार्थ्यांना बालविवाह प्रतिबंधक कायदा 2006 आणि त्यातील कडक तरतुदींची सविस्तर माहिती असणं गरजेचं आहे. बालविवाहामुळे मुलींच्या आरोग्यावर होणारे घातक परिणाम आणि शिक्षणापासून त्या कशा वंचित राहतात यावर यावेळी विशेष प्रकाश टाकण्यात आला. यानंतर सुपरवायझर मंगल पाटील, तनाज चौधरी या तज्ज्ञांनी बालविवाहाच्या तक्रारींसाठी 1098, 112 या चाइल्डलाईन हेल्पलाईनचा क्रमांकांचा वापर करण्याचं आवाहन केलं. तसेच त्यांची बालकांचे हक्क व अधिकार, मुलामुलींवर होणारा अन्याय यावर प्रकाश टाकताना आजची बदलती जीवनशैली याविषयी माहिती दिली. महिला व बालविकास विभाग कोल्हापूर सुपरवायझर ओंकार उल्पे यांनी मार्गदर्शन करताना सांगितलं की बालविवाह रोखणं ही केवळ प्रशासनाची जबाबदारी नसून ते प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे. किशोरवयीन मुलामुलींनी आपल्या हक्कांप्रती जागरूक राहणं गरजेचं आहे. कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक मुख्याध्यापक अशोक बुगडे यांनी केलं. सूत्रसंचालन पुरंदर कांबळे यांनी केलं, तर आभार नेहा कुलकर्णी यांनी मांडले. कार्यक्रमाची सांगता वंदे मातरम या राष्ट्रीय गीतानं झाली. या उपक्रमामुळे कागल परिसरातील विद्यार्थी आणि पालकांमध्ये जनजागृती होण्यास मोठी मदत झाली आहे. या अभियानाच्या निमित्तानं आम्ही बालविवाह करणार नाही आणि आमच्या परिसरात तो होऊ देणार नाही अशी सामूहिक शपथ सर्व विद्यार्थी आणि शिक्षकांनी घेतली. ही शपथ पुरंदर कांबळे यांनी दिली. मराठी S न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.